आज आपण गजानन महाराजांच्या प्रगट दिनाविषयी, गजानन महाराजांविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत. पारायण कसं करावं ते सुद्धा बघणार आहोत. माघवद्य सप्तमी शके 1800 म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी गजानन महाराज शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रवाडीतील शिते उचलून खात होते. तो दिवस आपण प्रगट दिन म्हणून साजरा करतो. ह्या संदर्भात दासगुरूंनी लिहिले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. महाराजांचे खूप अनुभव त्यांच्या भक्तांना आलेले आहेत. बंकटलाल अग्रवाल ह्यांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: दंडगर्दन पीळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भुकुटी ठाई झाली असे. जेव्हा बंकटलालाने त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसतेच शून्य दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत असे बंकटलालाला वाटले आणि त्याने त्यांना स्वगृही आणले. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे व्यवस्थित समजावून सांगितले. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर ह्या कीर्तनकारास उपदेश दिला की त्याने पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये. जेव्हा मुंडगावच्या भागीरथीने भोळ्या पुंडलिकाला गजानन महाराजांनी त्याला कानमंत्र दिला नसल्याचे ते योग्य सद्गुरू नाहीत असे सांगितले, असे सांगून भ्रमित केले, त्यावेळी महाराजांनी पुंडलिकाच्या स्वप्नात जाऊन त्याला स्वतःच्या पादुका देऊन दुसऱ्या दिवशी या पादुकांची पूजा कर असे सांगितले. आश्चर्य असे की दुसऱ्या दिवशी महाराजांनी झामसिंगाच्या हातून पुंडलिकासाठी पादुका पाठवून दिल्या, त्याला पथभ्रष्ट होऊ दिले नाही. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी असल्याने त्यांनी कोणालाही कधीच मंत्रदीक्षा दिल्याचा पुरावा कुठेही नाही. महाराजांचा एकच मंत्र, गण गण गणात बोते. 6 फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात यातून साकारते ती गजानन महाराजांची देहचर्या. लांब लांब पावले टाकीत, सदनकाकडे घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती, पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम व त्यास छापी अर्थाक कपडा गुंडाळलेली. खाण्याची आवड. महाराजांना झुणका भाकरीसोबतच आंबाडीची भाजी म्हणजे पिठलं भाकरी, त्याचबरोबर हिरव्या मिरचींचा ठेचा हे पदार्थ आवडत असत. कधीकधी अमर्यादपणे चित्रविचित्र खायचं तर कधी 3-4 दिवस उपाशी राहावं. भक्तांकडून येणारं पंचपक्वान्नाचं ताट असो वा कुणी कुस्कितपणे दिलेला वाटलेला मिरचीचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्याचेही महाराज सेवन करत असत. गजानन विजय ग्रंथाचं पारायण केल्याने अनेक भक्तांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही साप्ताहिक पारायण करू शकता, म्हणजे 7 दिवस तुम्ही महाराजांचं पारायण करू शकता. 21 दिवस देखील तुम्ही महाराजांचं पारायण करू शकता. 3 दिवस म्हणजे दशमी, एकादशी आणि द्वादशी ह्या 3 दिवशीसुद्धा तुम्ही महाराजांचं पारायण करू शकता. महाराजांचं पारायण तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. बघा, ह्या विजय ग्रंथामध्येच दिलेला आहे, तेच मी आता तुम्हाला सांगते. हा ग्रंथ केवळ चिंतामणी, चिंतिले फळ देईल जाणी, दृढ विश्वास असल्यामणी हे मात्र विसरू नका. जेथे गजानना चरित्राचा पाठ होईल नित्यसाथा, तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दरिद्रीयासी मिळेल धन, रोगियासी आरोग्य जाण, स्वांधी स्त्रीचे वांझपण फिटेल त्याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र, निष्कपटी मिळेल मित्र, चिंता न राहील अणुमात्र या ग्रंथाच्या वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला, अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्यामृत योगावरी जो याचे पारायण करी, बसून एका आसनावरी राहून या शुभर्जित, त्याच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाणा, कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न कदा येईल भूत, लाग न साधे यत्किंचित तेथे ब्रह्मसमाधानचा. ऐसे त्याचे महत्त्व ते भाविकाला प्रचित, कुटील दृष्ट दुर्जना प्रत त्याचा अनुभव येणे असे. मानसाची योजना राजहंसासाठी जाना, तैसे हे सज्ज सदावा मानस स्वामी चरित. बघा, तुम्ही 21 दिवस पारायण करू शकता, म्हणजे रोज एक अध्याय तुम्ही पठण करू शकता. असे 21 अध्यायाचं पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही 7 दिवस पारायण करू शकता. 7 दिवस म्हणजे बघा, तुम्ही प्रत्येक दिवशी 3-3 अध्याय असे 21 अध्याय 7 दिवसात पूर्ण करू शकता. त्याचबरोबर दशमी, एकादशी, द्वादशी 7-7 अध्याय तुम्ही पठण करून पूर्ण करू शकता. आणि एका दिवशी म्हणजे दिवसभरात तुम्ही पारायण पूर्ण करू शकता किंवा एक आसनी म्हणजे एका आसनावरती बसून 6 ते 7 तास लागतात कंटिन्यू बसलं तर.
तर अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. पारायण करण्याआधी तुम्ही महाराजांचा फोटो किंवा मग कलश स्थापना करून किंवा महाराजांची मूर्ती वगैरे काहीही असेल ते ठेवून तुम्ही पारायण करू शकता. सुपारीच्या गणपती सगळ्यात आधी आवर्जून स्थापना करायची. त्यानंतर बघा तुम्ही महाराजांची मूर्ती नसेल तर फोटो वगैरे ठेवू तुम्ही शकता. तर त्यानंतर बघा तुमचं पारायण पूर्ण झाल्यानंतर काय करायचं हे ते सुद्धा तुम्हाला या विजय ग्रंथामध्येच सांगितलेलं आहे. तर हे बघा, एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा 21 अध्यायांचा श्री गजानन विजय नावांचा नैवेद्य 21 मोदकांच्या गजाननासी अर्पाहो. वा हे अध्याय साचार मना 21 दुर्वांकुर पारायण रूपे निरंतर वाहाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एक एक हे दुर्वांकुर ऐसा अर्थशब्दाचा साचार मोदक समजा विबुध हो. ती अर्पुण गजानना पारायणरूपी पारणा साधून घ्यावा कराना वेळ आता थोडं काही. हा ग्रंथना कादंबरी ती गजाननाची लीला खरी, येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमित वाचील सत्य त्याचे पुरतील मनोरथ गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोच निश्चिती महाराष्ट्र ओव्या त्यावरती लहरी समजा विबुध हो. बघा महाराज तुमच्या कुठल्याही इच्छा असतील त्या आवर्जून पूर्ण करतील. तुम्ही मनात भाव आणि श्रद्धा ठेवली तर महाराज तुमची साथ कधीही सोडणार नाही. गण गण गणात बोते. पारायण झाल्यानंतर आरती आवर्जून करायची. पिठलं भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा याचा नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा. फक्त पिठलं भाकरीच नाही तर काहीतरी गोळाचं सुद्धा बनवायचं, ते महाराजांना अर्पण करायचं. 21 मोदक बनवायला विसरायचं नाही. 21 दुर्वा अर्पण करायच्या आणि हा प्रसाद सर्वांना वाटायचा आणि स्वतःही ग्रहण करायचा. महाराजांचं पारायण तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. आणि एकदा का होईना तुम्ही गजानन महाराज मंदिर शेगावला आवर्जून भेट द्या, तुमच्या मनाला खूप शांतता मिळेल. गण गण गणात बोते. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जय गजानन.